विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर जिल्हा झटपट. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते नाशिक शहरातील पोलीस उपायुक्त कार्यालय झोन एक इथल्या कॉमन मॅन पोलीस शिल्पाचं अनावरण. महाआवास अभियानात राज्य पुरस्कृत आवास योजनेत उत्कृष्ट कामगिरी करत अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड पंचायत समितीनं राज्यात पटकावला प्रथम क्रमांक. बीड जिल्ह्यातील कडा कृषी उत्पन्न बाजार समितीत गावरान आणि लाल कांद्याची पन्नास हजार गोण्यांची विक्रमी आवक. कांदा उत्पादकांना झालेल्या लिलावात मालाच्या दर्जानुसार आठशे ते बाराशे रुपये प्रति क्विंटल भाव. ग्रीन धुळे वृक्ष टीमकडून सीडबॉल निर्मिती कार्यशाळेला धुळेकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. पंधरा ते वीस हजार सीडबॉल तयार. वाशिमच्या रिसोड आगाराला मिळाल्या पाच नवीन लालपरी बस, प्रवासी वर्गातून समाधान व्यक्त. ओदिशा आणि छत्तीसगड मार्गे चंद्रपूर जिल्ह्यातील नद्या आणि जंगल पार करत चंद्रपूरच्या जगप्रसिद्ध ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पात आता रानटी हत्तींचा प्रवेश. आणि ऑपरेशन थंडर अंतर्गत नागपूर पोलिसांची मोठी कारवाई.